थंबनेल जोडलेला आहे, याच्यावरून तुम्हाला विषय कळलंच काय आहे विषय. छोटूसं बाळ होतं, त्यांच्या आयुष्यात आलेलं होतं, या दुनियामध्ये आलेलं होतं नवीन. देवाने हिरावून घेतलेलं आहे. साक्षीताईला आणि प्रवीणदादाला असं दुःख नको याला, कोणाच्याच आयुष्यात असं दुःख नको. एवढं दुःख दिलं की त्यांना जग संपल्यासारखं असं एवढं दुःख दिलं देवाने. साक्षीताईला आणि प्रवीणदादाला एवढे ट्रोल करून राहिले, पण एवढं ट्रोल करून नाही दादा, त्यांचं दुःख आपण बहीण भावानो त्यांच्या दुःखाला आपण साथ द्यायचं. साक्षीताईला आणि प्रवीण दादाला ट्रोल करत आहे, पण दादा असं नको करायला. सर्वांना माहिती आहे की बाळाचं दुःख किती होते. आईबाबाला कळते दुःख झालं, त्यांना विचारा तुम्ही दुःख किती होते म्हणून.